नमस्कार मित्रांनो, आजपासून शालार्थ वेतन प्रणाली ही सुरू झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी ही आपल्याला शालार्थ प्रणाली ओपन करता येईल. यामध्ये आपल्याला काही महत्त्वाचे बदल करायचे आहेत. अतिशय महत्त्वाचे हे बदल करणे आवश्यक आहे. या ठिकाणी आपल्याला काही सूचना दिलेल्या आहेत. सर्व DDO1 आणि DDO2 आपणास कळवण्यात येते की शालार्थ वेबसाईट ही सुरू झालेली आहे. सर्वांनी या दिलेल्या संकेतस्थळावरती लॉग इन करायचं आहे. यासाठीचा Password IFMS123 हे सगळे स्मॉल लेटरमध्ये IFMS type करायचं आहे. या ठिकाणी हे टाकून तुम्ही लॉग इन करू शकता आणि त्यानंतर आपला तो जो काही Password आहे तो नियमितप्रमाणे आपण बदलून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं जे काही काम करायचं आहे म्हणजे सर्व जे कोण DDO1 आहेत यांना या ठिकाणी एक सूचना, जे काही बदली झालेले शिक्षक आहेत त्यांनी बिल ग्रुपमधून त्यांना डिटॅच करायचं आहे. आणि जे काही सर्व असे शिक्षक असतात की जे DDO2ने बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त किंवा त्यांना जॉईन करून घेतील, हे DDO2कडे हे काम सोपवण्यात आलेलं आहे. चला तर मग यासाठी आपण प्रत्यक्ष वेबसाईट हे संकेतस्थळ ओपन करून बघूया. यामध्ये आपल्याला हे संकेतस्थळ ओपन करण्यासाठी ही दिलेली लिंक या संकेतस्थळाच्याच माध्यमातून याला काय करू आपण कॉपी करूया आणि आपण कोणत्याही तुम्ही एका ब्राउझरवरती जावा, त्या ठिकाणी आपला जो काय ॲड्रेस बार असतो, सर्च बार असतो, याच्यामध्ये तुम्ही ही वेबसाईट पेस्ट करा. यानंतर आपलं नियमितप्रमाणे ही वेबसाईट या ठिकाणी आपल्याला ओपन झालेली दिसून येते. सर्वात प्रथम आपला जो काही शालार्थ कोड आहे हा शालार्थ कोड या ठिकाणी एंटर करायचा आहे. तो शालार्थ कोड आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. यानंतरचा जो काय Password आहे तो Password IFMS123 असा टाकायचा आहे. दिलेला कॅप्चा व्यवस्थित बघून त्या ठिकाणी एंटर करा आणि सबमिट या बटनावरती क्लिक करा. यानंतर आपल्याला ही जे काही वेबसाईट दिलेली आहे यामध्ये जे काम करायचं आहे याच्यामध्ये आता सध्या कोणत्याही प्रकारचा डाटा उपलब्ध नाही आहे. तरी आपण या ठिकाणी आता कशा पद्धतीचा हा ह्या वेबसाईटचा इंटरफरन्स आहे, आपल्या नियमितप्रमाणे जी काही पूर्वीची शालार्थ वेतन प्रणाली होती त्याच पद्धतीची ही वेतन प्रणाली जशीच्या तशी आहे. या ठिकाणी आपल्याला वर्कशीट आणि रिपोर्ट या दोनच प्रकारचे टॅब दिसतील. वर्कशीटमध्ये आपल्याला हे जे काही तीन नियमितपणे टॅब होते हे टॅब दिलेले आहेत. पेरॉल दिलेला आहे, परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा आपण बिल जनरेट करू शकणार नाही. पेरॉल जनरेशन किंवा व्ह्यू अशा पद्धतीचा ऑप्शन सध्या तरी देण्यात आलेला नाही आहे.
या ठिकाणी आपल्याला हे रिपोर्ट्समध्ये आपण जे काही पूर्वीप्रमाणे आहे त्याच पद्धतीची ही सर्व माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तेच टॅब आहेत, पहिल्याप्रमाणे जसा इंटरफरन्स होता त्या पद्धतीचीच ही वेबसाईट आपल्याला परत आपल्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये आपण आता जे काही आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे ते आपल्याला या ठिकाणी या शिक्षकांना अटॅच आणि डिटॅच करणे. तर यासाठी आपल्याला पेरॉलवरून ऑर्गनायझेशन ऑफिस यामध्ये शेवटचा जो टॅब आहे attach employee to the bill या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे आपल्या शाळेचं बिल आहे ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर अटॅच करायचं आहे की डिटॅच करायचं आहे या ठिकाणी त्या संबंधित आपण अटॅच आणि डिटॅच हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर या आपल्या जो काही शाळेचा स्टाफ असेल तो स्टाफ आपल्याला पूर्णतः उजव्या बाजूला तुम्हाला दिसेल. ज्या शिक्षकाची बदली झालेली आहे त्यांना डिटॅच करणे, जे शिक्षक रिटायर झालेले आहेत त्यांना End service करणे, ही दोन कामं आपल्याला महत्त्वाची आपल्या DDO1 मधून लॉगिनमधून आपल्याला करायची आहेत. जो आपल्याला या ठिकाणी डिटॅच करायचा त्याला सिलेक्ट करा, तो डाव्या बाजूला जाईल. डाव्या बाजूला गेल्यावर त्या ब्रॅकेटमध्ये चेकमार्क करा आणि सेव्ह, शेवटी खाली सेव्ह आहे या बटनावरती क्लिक करा. तो संबंधित शिक्षक या ठिकाणी आपल्या या शालार्थ बिलातून तो काय होईल, डिटॅच होईल. यानंतर आपल्याला अशाच पद्धतीनं जे काय सर्व्हिस एंड असेल, कुणाची सेवा समाप्त झाली असेल तर ते आपल्याला या ठिकाणी त्यांना सर्व्हिस एंड या पद्धतीनं आपल्याला यांचं अपडेट आपल्याला करून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जर आणखी बघायचं म्हटलं तर या ठिकाणी आपल्याला पूर्वीचा कोणताही डाटा या ठिकाणी अवेलेबल नाही आहे. आपण जर Pay bill एखादं चेक करू, जानेवारी 2019चं Pay bill जर आपण बघण्याचा प्रयत्न केला, या ठिकाणी आपण जनरेट रिपोर्ट जर बघितला तर या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारची माहिती दाखवत नाही, नो डाटा अवेलेबल असा आपल्याला या ठिकाणी मेसेज येतो. म्हणजे सध्या त्याचं काम चालू आहे, ते लवकरच अपडेट होईल आणि पूर्ववत शालार्थ वेतन प्रणाली चालू होईल.